नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठी 6 लवकरच सुरू होणार आहे. अद्याप तारखेची अधिकृत घोषणा झालेली नाही. बिग बॉस 19चा सीझन संपलेला आहे, त्यामुळे त्यानंतर लगेचच बिग बॉस मराठीचा 6वा सीझन सुरू होईल असे बोलले जात आहे. बिग बॉस मराठीच्या स्पर्धकांबाबत अद्याप अधिकृत घोषणा केलेली नसली तरी सोशल मीडियावर काही जणांची नावे जोरदार चर्चेत रंगली आहे. यात कायम चर्चेत असलेले वकील गुणरत्न सदावर्ते, लावणी नृत्यांगना गौतमी पाटील, अनुश्री माने, डॅनी पंडित, अथर्व रुके, गिरिजा ओक, संजू राठोड, ईशा केसरकर यांची नावं सध्या सोशल मीडियावर ट्रेंड होत आहे. प्रणित मोरे हिंदीमधून मराठीत येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये फायनलिस्ट ठरलेली निक्की तांबोळी ही आधी हिंदी बिग बॉसमध्ये झळकली व त्यानंतर ती मराठी बिग बॉसमध्ये देखील आलेली. तसाच आता सध्या हिंदी बिग बॉसच्या घरात असलेला प्रणित मोरे हा देखील हिंदी बिग बॉसमधून बाहेर आल्यानंतर मराठी बिग बॉसमध्ये झळकू शकतो असे बोलले जात आहे. हे आहे बिग बॉस मराठी 6 चे स्पर्धक. तर मित्रांनो, या स्पर्धकांपैकी तुम्ही कोणाला बिग बॉस मराठी 6 मध्ये पाहू इच्छितात कमेंट करून नक्की कळवा.